सकाळ सकाळ गाडी काढलो आपली बाहेर, राणीला बसलो गाडीवरती. टाईम आला म्हणलो येतं का ना. आला की आपला कार्यकर्ता. आपल्या मिनी ब्लॉगमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. माणसा बोलते सबको बोलते. निघालो आपल्या रस्त्याने कडकनी. टाईम बघितलो बाबा, गाडी पळव रे म्हणलं. पळवला बाबा गाडी, ऐकेना माणूस आपला. कार्यकर्ता लय डेंजर हो आपला, कट्टर आहे. मग काय आलो चौकात बिकात, मस्त वाटायला लागलं. चला निघा म्हणलं. ड्रन रन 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 थांबायचं ना आता इथनं. सुट्टीनं घाल बाबा बोळात ना म्हणलं. घातला की गाडी बोळात नाही जायला भारी वाटायला जरा हवा हवा म्हणलं. हे लय भारी वाटलं रे बाबा. तुम्ही विचार करत असेल की मी कुठं चाललो. आलो बसवेश्वर महाराजांच्या पुतळ्यापाशी, बघितलं बघितलं मस्त वाटलं. निघालो आपल्या रस्त्याने कडेकडेने. आता आपण जायचं कुठं तुम्ही विचारात पडला. व्हिडिओ बघा शेवटपर्यंत कळेल तुम्हाला. का थांबायचा ना आता. मग काय जाता जाता मग विचार केलो की शिवाजी महाराजांचे दर्शन घ्या म्हणलं, बरोबर ना पब्लिक. मग काय महाराजांचे दर्शन घेतलं का वेळच ना म्हणून गाडी पळवलं, मागणं दर्शन घेतलं, निघालो बघा आपल्या रस्त्याने. महाराजांचे दर्शन झालं म्हणल्यावर स- संभाजी महाराजांचे दर्शन घेतलं की मग का निघालो बोळा बोळातनं निघून आत्ता आलो बघा चौक मस्त हवेला बाळेला. मग काय हवेची हवा बिवा खायला चांगलं वाटलं जायला जा. कसले ब्रिज ब्रिज जबरदस्त हो हवे, सोलापूर पुणे हवे हो बोलून चालून. मग काय ब्रिजच्या खाली आलो की तुम्ही विचारात पडला कुठं चाललो बघा व्हिडिओ शेवटपर्यंत. आलो की मग आपल्याला जायचं होतं बाहेरला खंडोबाच्या मंदिरला. मग आलो की गाडी बिडी लावलो की पार्किंगमध्ये, घेतलं की पूजाचं सामान, निघालो मंदिरच्या दिशेने कडकडेने आपल्या रस्त्याने. मग काय आलो मंदिरात बाबा, गर्दी बिर्दी बघितलो की बाबा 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 पहिल्या लाईनीत गेलो बघा. एक तास झालं बघा लाईनीत थांबलो ज्या आयला ज्या. आता नंबर येईल मग येईल. एक घंट्यानंतर माझा नंबर आला. गेलो की आता मंदिरात. का पाया बिया पडलो, नारळ फोडलो, निघालो बाहेर. मग बाहेर आलो, राहिलं होतं उदबत्ती तेल ती टाकलो बघा उदबत्ती तेल टाकून बिकून झाल्यावर मग का पाया पडा म्हणलं. झालं दर्शन म्हणलं, झालं दर्शन बिर्शन, निघालो बघा घराकडं आपल्या आपल्या रस्त्याने. राहिलेला प्रसाद घरी घेऊन चाललो. मग दिलं पिशवी बिशवी भैयाला दे म्हणलं बाबा. बसलो गाडीवरती, निघालो आपल्या रस्त्याने कडकडनी. थांबायचं ना आता. तर इथनं पण भुंगा जायचं, प्रसाद बिरसाद घेतलेलं दाखवलं, निघालो बघा आपल्या रस्त्याने कडकडनी. एक दिवस पाऊस पडला, ऊन कसलं पडलं हो कडक जायला जा, डोळ्याला कायच दिसेना. तसाच धरला मी कॅमेरा. काय जाऊ दे चला म्हणलं, आता निघालो आपण घराकडं आपल्या. ऊन तर लय कडक पडलं. ब्रिज ब्रिज भारी वाटतं हो. आलो की परत आपल्या घराकडं. बोळा बोळांनी घे म्हणलं गाडी बाबा, ऊन लय या म्हणलं.
मस्त वाटायला लागलं. मग का आता इथनं थांबायचं. सोलापूर स्टेशनला आलो बघा. स्टेशन बिशन बघितलं, गांधीजीला हाय बाय केलो, निघालो आपल्या आपल्या रस्त्याने कडेकडेने. थांबायचं ना हो. आता आलो की असं सात रस्त्याला निघालो. पळव बाबा गाडी म्हणलं, लय उन्हा म्हणलं. उन्हात फिरून फिरून कुठं तर काळा पडायच्या कामात आहे बाबा म्हणलं, बरोबर ना पब्लिक. मग का निघालो आपल्या घरी, आला घरापाशी. आता काय इथनं थांबायचं ना म्हणलं. घुसा म्हणलं गाडी गाडी पटकन बोळामध्ये, इकडं तिकडं बघू नको म्हणलं, घे गाडी पट्टा दिशी. मग का आलो घरापाशी, प्रसाद बिरसाद घेतलो. Bye bye.